इंद्रायणीचं पसायदान, अठ्ठावीस डिसेंबर. प्रिय ॲलन ह्यूम यांना. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. प्रिय ॲलन ह्यूम यांना सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. तुम्हाला पत्र लिहिताना ह्या पत्राचं शरीर आणि ह्या पत्राचं मन ह्यांच्यात कुठंही विसंवाद निर्माण होणार नाही याची काळजी मला घ्यावी लागणार आहे. शरीर आणि मन यांचं फुलणं सुगंध प्रेरित असेल तर शरीर आणि मन यांच्यात सुसंवाद निर्माण होतो. शारीर तत्व आणि मानसतत्व यांच्यात विसंवाद निर्माण झाला तर स्वातंत्र्य हरवतं आणि पारतंत्र्य फोफावतं. ही जाणीव तुम्ही आम्हाला आमच्या पारतंत्र्याच्या काळात जाणीवपूर्वक करून दिली होती. स्वातंत्र्य हे भारतीय संस्कृतीचं अंतःसूत्र आहे. भारतीयांनी हे अंतःसूत्र हरवू नये, या अंतःसूत्राचा उद्घोष करावा ही तुमची तळमळ होती. भारतीय शरीरात इंग्रजी मने निर्माण व्हावीत हा ब्रिटिश राज्यकर्त्यांचा अट्टहास असताना तुम्ही मात्र भारतीय शरीरातली भारतीय मने कोलमडू पडू नयेत, भारतीय शरीरात भारतीय मनेच राहावीत, या भारतीय मनांनी स्वातंत्र्यासाठी उभारी आणि भरारी घ्यावी असा आग्रह धरला होता. आणि विशेष म्हणजे इसवी सन अठराशे पंच्याऐंशीच्या काळात तुम्ही भारतात एक ब्रिटिश अधिकारी म्हणून कार्यरत होता. मला वाटतं हे तुमच्या मनाचं, तुमच्या विचारांचं स्वातंत्र्य होतं. स्वातंत्र्य स्वार्थी नसतं, त्यामुळं ते निर्भीड असतं. तुमच्या मनातलं स्वातंत्र्य तुम्ही निर्भीडपणे व्यक्त करत होता. तुम्ही म्हणाला होता, हिंदी लोकांसाठी खरं कार्य हिंदी लोकांनीच केलं पाहिजे. हिंदी लोकांना स्वतंत्र व्हायचं असेल तर त्यांनीच परदास्याच्या शृंखला तोडायला हव्यात. ह्यूम, तुम्ही असं पत्रकही काढलं होतं. त्या पत्रकातला विचार आम्हा भारतीयांच्या मनात रुजवण्यासाठी प्रयत्नही केला होता. तुमच्या या प्रयत्नामध्ये मला आणखी एक विच वेगळा विचार दिसतो, तो म्हणजे स्वतःच्या स्वातंत्र्याचा. जो इतरांच्या स्वातंत्र्यावर गदा आणतात त्यांचंही स्वातंत्र्य धोक्यात येऊ शकतं. इतरांच्या स्वातंत्र्याचा आदर करणारे, इतरांच्या स्वातंत्र्याला जपणारे, इतरांवर पारतंत्र्य न लादणारे खऱ्या अर्थानं स्वतंत्र असतात. स्वातंत्र्याचा हा विचार तुम्ही तुमच्या प्रयत्नांच्या सूक्ष्म पातळीवर नक्कीच असावा. विचारांचं विश्लेषण करण्याचं स्वातंत्र्य मी तुमच्या विचारांचं स्वातंत्र्य अबाधित ठेवून उपभोगतोय. तुमच्या विचारांनी आणि प्रयत्नांनी प्रेरित होऊन अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला मुंबई येथे उमेशचंद्र बॅनर्जी यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय राष्ट्रीय महासभेचं पहिलं अधिवेशन संपन्न झालं आणि भारतीय शरीरातल्या भारतीय मनात स्वातंत्र्याचा विचार पुन्हा एकदा उद्घाटित झाला. प्रिय ॲलन ह्यूम, तुमच्या विचारांनी हे सिद्ध केलं की विचारांचं स्वातंत्र्य सीमित नसतं. विचार स्वातंत्र्याला इतरांचं स्वातंत्र्य प्रिय असतं.